व्यवस्थेनं, ब्राह्मणी धर्मव्यवस्थेनं ज्यांना अधिक छळलं, ज्यांना अस्पृश्य केलं गेलं, ज्यांना अतिशूद्र समजलं, ज्यांना माणूस म्हणून नाकारलं गेलं, त्या पूर्वाश्रमीचे महार आणि मातंग चर्मकार होलार वाल्मिकी मेहतर आदींचा एकच प्रबुद्ध समाज बनवणं म्हणजे आजचा आज बौद्ध मातंग चर्मकार ढो होलार ढोर वाल्मिकी मेहतर आदींचा एकच प्रबुद्ध समाज बनवणार. जाती अंताचा प्रभावशाली यांचा एकच प्रबुद्ध समाज समाज बनवून जाती अंताचा प्रभावशाली जनाधार निर्माण करणार, त्यासाठी ही चळवळ महाराष्ट्रामध्ये उभारणार आणि त्याची सुरुवात उद्या तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड या ठिकाणी की जिथं पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोपन्नला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भगवान बुद्धांच्या उघड्या डोळ्याच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून सारा भारत बौद्धमय करू या संकल्पनेचा बौद्ध भारताच्या पुनर्निर्माणाचा पाया रचला. त्या ऐतिहासिक धम्मभूमी देहूरोड या ठिकाणी ही बौ मातंग चर्मकार होलार ढोर आ आदी आदींची एक परिचय मीटिंग आणि निर्धार परिषदेचे आयोजन करून बौद्ध मातंग चर्मकार होलार ढोर वाल्मिकी मेहतर आदींचा एकच प्रबुद्ध समाज बनवणार या चळवळीची सुरुवात त्या ठिकाणून या चळवळीची सुरुवात तेथून होणार आहे. अनेक मान्यवरांच्या, कार्यकर्त्यांच्या आणि विविध संघ परिवर्तनवादी संघटनेच्या उपस्थितीमध्ये ही ऐतिहासिक मीटिंग आणि निर्धार परिषद संपन्न होणार आहे. जाती अंताचा पाया, जाती अंताचा मजबूत पाया म्हणून आणि बहु आंबेडकर चळवळीचा जनाधार विस्तारीकरणाची सुरुवात आणि जाती अंताचा पाया म्हणून मातंग चर्मकार होलार ढोर वाल्मिकी मेहतर आदींचा एकच समाज असावा, एकच प्रबुद्ध समाज असावा, यासाठी या परिषदेचं आयोजन आहे. आणि जात ही काल्पनिक गोष्ट आहे. जातीमुळं आम्ही माणूस असल्याचं अस्तित्व आम्ही हरवून गेलो आहे.
जात हा माणसाचा, समाजाचा, राष्ट्राचा अपमान आहे. अरे जात ही गर्व बाळगणारी गोष्ट मुळीच नाही. जात आणि जात अस्मिता बाळगणं हा मूर्खपणा आणि आत्मघात आहे. आणि जाती अंताची चळवळ उभा करणं हा माणसाच्या सन्मानाची चळ सन्मानाचा विषय आहे. आणि माणसाच्या सन्मानासाठीच बौद्ध मातंग चर्मकार होलार ढोर आदींचा एकच प्रबुद्ध समाज बनवणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून जात ही माणसाच्या जात ही माणसाची गुलामगिरीची घाण आहे. ह्या घाणीतून इथल्या व्यवस्थेनं अधिक छळलेल्या ह्या किमान अनुसूचित जातीचे लोक तरी संघटित व्हावे, त्यांचा तरी एक समाज बनावा, या भूमिकेतून ही चळवळ उभारण्याची गरज आहे. अन्यथा आम्हाला आता जातीच्या खिंडीत गाठून मारण्याचं ब्राह्मणी षडयंत्राची सुरुवात आता सक्रिय झाली आहे. म्हणून आता जन्माला येताना माणूस म्हणून जन्माला आलो आणि जातीच्या गुलामगिरीच्या चिखलात खितपत जगलो, पण आता मरताना मात्र माणूस म्हणून मरूया. मर मरताना मात्र माणूस असल्याच्या सन्मानाचा वारसा आपल्या पुढच्या पिढींना आणि पुढच्या लेकरा बाळांना देऊया. आता बाळ झालं जातीच्या संघटना, आता बाळ झालं जातीच्या संघटना. जातीचं संघटन बनवणं, जातीच्या संघटना चालवणं म्हणजेच जातीवाद्याचं काम करणं वय. म्हणून जाती अंताची म्हणून जाती अंताची चळवळ उभा राहण्यासाठीच बौद्ध मातंग चर्मकार होलार ढोर आदींचा एकच प्रबुद्ध समाज, एकच प्रबुद्ध संघटन आणि एकच प्रबुद्ध आंदोलन आणि चळवळ उभा करणं हेच काळाची गरज आहे. आणि त्याच दृष्टीनं आता आपण सुरुवात करूया.